दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र शेकटा या ठिकाणी आपण स्थान कर स्थाना स्थान दर्शन करण्याकरिता आलेला आहे. तर चला आता आपण श्री क्षेत्र शेकटा या ठिकाणी जाऊ. या ठिकाणी अशी परिस्थिती आहे आणि या ठिकाणी कोणी देव करायला येत नाही, काही नाही, काही नाही, आवक नाही, जावक नाही, काही नाही. हे रूम इथं बाबा राहते कोणतरी. हे शेकट्याचे स्थान, श्री क्षेत्र शेकटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. दंडोत प्रणाम देवा प्रभू परमेश्वरा. मी धनंजय दादा लोणारकर. श्रीकृष्ण अर्पण किराणा. हे बघा शेकट्याचे मंदिर. दंडोत प्रणाम. हे शेकट्याचे स्थान आणि हे परिसर. अशी आमची परिस्थिती आहे. दंडोत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय श्री महानुभाव, श्री क्षेत्र शेकटा. दंडोत प्रणाम. आज बुधवार दिवस, सतरा तारीख, सातवा महिना दोन हजार चोवीस. दंडोत प्रणाम. हे आम्हाला धनंजय दादा लोणारकर यांच्यातर्फे यांनी किराणा दिला. तर हे किराणा श्रीकृष्ण अर्पण झाला. दंडोत प्रणाम प्रभू परमेश्वरा, स्वीकार करा दादाच्या किराण्याचा. दंडोत प्रणाम, दंडवत. हे बघा धनंजय दादा, हे तुम्ही दिलेला किराणा आणि हे आजच्या तारखेतलं व्हिडिओ तुम्हाला शूट करतो मी. दंडोत प्रणाम. बत्तीसशे तीस रुपयाचा किराणा आहे. हे धनंजय दादातर्फे आम्हाला श्रीकृष्ण अर्पण झाला.